हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my YouTube channel Mister and Missus Ghogale. आज आम्ही मोदक करणार आहोत. तर आम्ही हर संकष्टी चतुर्थीला उकडीचे मोदक करतो. तर आज आम्ही विचार केला की आम्ही गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, कशी आम्ही ती रेसिपी बनवणार आहे, ते पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. तर चला कंटिन्यू करूया. आईने सर्व तयारी करून ठेवली आहे, तर चला मी तुम्हाला दाखवते.
आता मी हा भांडा गरम करत ठेवला आहे, त्याच्यामध्ये आज तूप टाकते. बघा गरम झालं चांगलं. आणि त्याच्यामध्ये आपण हा खोबरा जो आहे तो गरम करूया, चांगलं भाजून घेऊया. तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं छानपैकी, म्हणजे तुपाचा वास छान येते. तर मी गूळ टाकते. तसंच मी हे सारण फ्राय करेपर्यंत तुम्हाला हे पण दाखवते. हा कणकीचा पीठ म्हणजे गव्हाचा पीठ मी मळून ठेवला आहे. हे बघा, आज आपल्याला तांदळाच्या पिठाचे नाही बनवायचे आहेत मोदक, आज मला कणकीच्या पिठाचे बनवायचे आहेत, त्याच्यामुळे कणकीचं पीठ पण भिजवलं आहे. हे बघा, छान आपलं चपातीचं पीठ मळतो ना त्याचप्रमाणे मळायचा. हे भिजून ठेवून द्यायचा, तोपर्यंत हे होऊन द्या. असं रुंद भांडा असला ना की हे सारण मस्त बनते, आपल्याला ढवळायला पण छान भेटते. आता लगेचच झालं मस्तपैकी.
आपलं हे गूळ चांगला मस्तपैकी बारीक करून घेतल्यामुळे लगेचच विरघळला बघा. चांगलं सुरीने आपल्या बारीक करून घेऊन घ्यायचं आणि लगेच फ्राय करायला टाकायचं की लगेच हा आपला खोबरा आणि गूळ एकजीव होते बघा, लगेचच झाला, दोन तीन मिनिटांमध्ये होऊन गेला बघा. आणि असा मस्तपैकी पसरट भांडा असला ना की छानच होते, लगेच होते बघा, भाजते पण छान. जरा मी वेलची टाकते बघा, आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी वेलची टाकायची. वेलचीचा पण वास मस्तपैकी त्याच्या सारणामध्ये येते आणि खायला पण छान लागते. तुम्हाला ह्याच्यामध्ये काजू बदाम टाकायचे टाकू शकता. जसे बारीक आपली किसणी असते त्या किसणीने बारीक करून टाकून द्यायचा, म्हणजे आपल्याला मोदक करताना ते मोदक चिरत नाहीये. अशी बारीक तुकडे केल्यानंतर मोदक तुटतात, त्याच्यामुळे आपल्या किसणीने छानपैकी किसायचं. छोटी किसणी असते आपली, त्याने हे बघा लगेचच झालं, वेळच लागला नाही, पाच मिनिटाच्या आतच झालं बघा सारण बनवून.
हे बघा आपलं सारण जे आहे ते मस्त थंड झालंय. आई सांगा बोला.
हे बघा हा गव्हाचा पीठ मळून घेतलेला मी, त्याच्यातला गोळा घ्यायचा चांगला चपाती आपण बनवतो ना चपाती, एवढा गोळा घ्यायचा आणि अशी चपाती बनवायची. एक एक छोटे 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 गोळे बनवण्यापेक्षा याची एक चपाती बनवायची आणि आपल्या वाटीनी तुम्हाला किती मोठा साईजचा मोदक बनवायचा आहे त्याची वाटी घ्यायची. एक चपाती बनवली तेलाचं कोण दिलं, अशी वाटी घ्यायची आणि हे असे आकार बनवायचे. तुम्ही मला असे बनवायचे, बनवून ठेवायचे पाच सहा, म्हणजे मोदक तुमचे पटापट बनवायचे.
लाटले पातळ.
असं भरून घेऊया आणि अशी मोदकासारखं आपण बनवायचं, असं करायचं. पाकळ्या आल्या तर आल्या, ना आल्या तरी चालतील. एका ठिकाणी गोळा करून असं मस्तपैकी असे बनवायचं.
पातळ
आमच्या ताईंनी बनवलंय बघा,
काढ.
हे सुंदर पाकळ्या आल्यात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला आता हे चपातीचं जे कणिक मळलंय त्याचे सगळेच मोदक बनवून घ्यायचेत.
हे पण
इथे आमची रुद्रा पण बघा, तिला पण खूप आवडतं, तर ती पण इथे बसली आहे. <laughs> तिला तिला लगेच एक छोटा गोळा लागतो चपाती करायला. रुद्रा असं कर, असं कर रुद्रा. ती आता झोपून उठली आहे म्हणून ती तशी दिसते, नाहीतर ती एकदम फ्रेश असते आणि एकदम मस्ती तिची चालू असते. हे बघा, ही अशी करत नाही, ती मस्त गोल करते एकदम.
आणि आतमध्ये तळत तळत
मी नको दाखवू संकेत. झालं का तुझं? उठ आणि नळ बंद करून ये.
बारीक धार असं. हा
हे बघा किती छान मोदक झाले. आता अशा प्रकारे आम्ही आता हे सर्व मोदक बनवून घेतो. हे बघा किती मस्त मोदक आपले झालेले आहेत आता बनवून. आता आपण इथे करंजी पण बनवायला घेतली आहे.
पॉज करू.
आता आपल्याला अशा प्रकारे त्याची जी किनारी आहे ती आतमध्ये फोल्ड करून घ्यायची.
हे बघा, आता आपण हे सर्व तळून घेऊया.
हे बघ.
आता आपल्याकडे इथे थोडं सारण राहिलंय, तर आपण चंद्रकला करूया, जे आपण दिवाळीमध्ये पण बनवतो. आजच मला मध्ये मध्ये आयडिया येते काय ना काहीतरी करायचं, तर मस्तपैकी इथे बनवून घेऊया चंद्रकला. आमच्या यूट्यूब चॅनलवरती उकडीचे मोदकचा व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मस्तपैकी उकडीचे मोदक किंवा असे आज ज्या व्हिडिओमध्ये मी दाखवते गव्हाच्या पिठाचे आम्ही जे मोदक केले ते तसे म्हणून तुम्ही तळू पण शकता. अशा प्रकारे बनवून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. एक न्यू डिझाईन पण येते आणि दिसायला सुद्धा किती सुंदर दिसते बघा. आणि सारण पण आपलं कसं मस्त यूज पण झालं. आणि सर्व आपले जे मोदक आहेत त्यामध्ये आपण मस्त असं सारण भरून तयार केलेत मोदक. आता ह्याचं पुढचं जे आपण काय करणार आहे, ह्याला तळणार आहे, तर ते दाखवते तुम्हाला. आता आम्ही मोदक तळण्यासाठी तेल आणि तूप दोन्ही घेतोय. जर तुम्हाला तुपामध्ये पूर्ण मोदक तळायचे असतील तरी सुद्धा तुम्ही तळू शकता किंवा फक्त तेलामध्ये तळायचे तरी तळू शकता. हे बघा, आम्ही तेल पण घेतले आणि तूप पण घेतले मिक्स. तूप तर नक्की घ्या, जेणेकरून वास पण मस्त येतो मोदकाला, खायला पण मस्त वाटतात.
हे बघा, आता तेल आपला तापलाय का बघूया. तेल तापलाय, तेल चांगला कडक तापून द्यायचा एकदा. हे बघा, हे वरती आलं ते. आणि नंतर गॅस एकदम बारीक करून घ्यायचा, स्लो करा, म्हणजे आपले मोदक करपणार नाहीत. आपल्याला कसे मर मरून कलरचे बनवायचे आहेत ना, त्यामुळे.
स्लो मध्येच मस्तपैकी फ्राय करून घ्या. चांगलं तापल्यानंतर आपले हे कसं चिटकत सुद्धा नाहीये. हे बघा छानपैकी तूप टाकल्यामुळे एकदम मस्त छान वास येते. गॅस अजिबात फास्ट करायचं ना, स्लो मध्येच तळायचे. मस्तपैकी मरून कलरचे होतील, गुलाबी असे छान. जर फास्ट केले तर एकदम पटकन करपणार ते, कारण का आतमध्ये सारण आहे गुळाचा, त्यामुळे लगेच ते लाल लाल होतील. तर आपल्याला स्लोच गॅस ठेवायचा आहे. आणि असे सारखे परतून घ्या, सगळीकडून मस्तपैकी ते तळू द्या. हे बघा किती छान तळतायत. आपल्याला असं वाटतं की आपल्याला गॅस जरा फास्ट करावा, पण नाही करायचा अजिबात फास्ट. हे बघा, हे बघा आपले आता हे मोदक कसे मस्तपैकी तळले गेले, छानच तळले ते बघा. आणि पाकळ्या बघा किती छान दिसते तळल्यामुळे. अशी तळायची, जास्त लाल नाही करायची. जर गॅस फास्ट केला तर पटकनच ते लाल होणार, असे होणारच नाहीयेत. सगळीकडून सारखे तळलेत. आणि हे जाळीमध्ये ठेवा, म्हणजे जेणेकरून आपलं तेल असेल तर सर्व तेल निघून जाणार.
खूपच सुंदर दिसतंय, पाकळ्या पण मस्त दिसतायत.
आता आपण हे सर्व अशाच प्रकारे तळून घेऊया. गॅस तर स्लोच ठेवायचा आपल्याला.
आमच्या चॅनलवरती मस्त मस्त इन्स्टंट रेसिपीज पण आहेत, झटपट रेसिपीज पण आम्ही दाखवत असतो. तर नक्की आमच्या चॅनलला सपोर्ट करा. आम्ही दोघी पण मिळून मस्त मस्त रेसिपीज बनवतो घरी. आता बघा आम्ही मोदक बनवतो, आमचा पूर्ण स्वयंपाक करायचा आहे अजून, पण मोदक आम्ही पहिले केलेत. आता मस्त सगळं जेवण बनवून मस्त नैवेद्य पण दाखवणार आहे गणपती बाप्पांना. तर अशा प्रकारे
तर आम्हाला सपोर्ट करा चांगला छानपैकी.
सपोर्ट करा
आम्ही दोघी मिळून बनवतोय जे आहे, काय बोलायचं, व्हिडिओ बनवतो दोघी मिळून.
व्हिडिओ.
तर आम्हाला सपोर्ट नक्कीच करा.
हे बघा, अशा प्रकारे आपले हे सगळे मोदक तळून झालेत. किती सुंदर दिसतायत बघा, जवळून दाखवते तुम्हाला. चला आता आपण गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवूया. गणपती बाप्पाला अजून.